हे आमच्या सोयीचं राजकारण म्हणजे शेतकऱ्याच्या सोयीचं राजकारण करण. आम्हाला असं वाटतं का लोकसभा जितकी भाजपाला महत्त्वाची आहे तेवढी आम्हाला विधानसभा महत्त्वाची आहे आणि लोकसभेच्या माध्यमातून विधानसभेच्या जर वाटाघाटी झाल्या तरच आम्ही भाजपासोबत लोकसभेमध्ये राहू,
कुठल्या जागांच्या बाबतची मागणी
महायुतीमध्ये राहणार की काय, कसं काय?
नाहीतर मग आम्ही जळगाव वगैरे एक दोन ठिकाणी, अमरावती असेल तर 3-4 ठिकाणी आम्ही लढू.
लोकसभेत आपण लढणार नाही,
वाटाघाटी झाल्या तर
कुठली जागेवर दावा केला आपण?
आम्ही लोकसभेचा दावा केलाच नाही, आम्ही विधानसभेचा दावा करतोय. लोकसभा आम्हाला लढायचीच नाही आहे, आम्ही विधानसभेची ताकद ठेवून आहोत आणि ते आता निश्चित झालं पाहिजे, म्हणजे लोकसभेला आम्हाला मदत करायला बरं होईल.
कोणत्या कोट्यातून जागा आपण मागताय विधानसभेच्या याच्यात?
कोठा गिटा नाही, आमचाच कोठा आहे प्रहारचा, आम्हाला कोणत्या कोठ्यात जायची गरज काय?
महायुतीमध्येच राहणार की काय, कसं? कारण तुम्ही फक्त भाजप म्हणताय.
जर तर मध्ये काही जाऊन फायदा नाही, जब आएगा तब सुनाएंगे आपको हम.
भाऊ, पण मध्यंतरीच्या काळामध्ये जानकर असतील किंवा करू नका, जर ते तुम्हाला बहिष्कार करत असतील तर सनसनाटी आरोप करता येईल. एकूणच समाजामध्ये या निमित्तानं दुही निर्माण होते असं वाटतं.
वो आगे पकड़ लो, घूमते आगे.
मला असं वाटतं मी या सगळ्या जातीपातीच्या ह्याच्यामध्ये मी स्पष्ट केलेलं आहे का मी 19 तारखेनंतर म्हणजे शिवजयंतीनंतर या सगळ्या संदर्भात आपण बोलू, कारण आता हे सगळे या सगळ्या वादाच्या भोवऱ्यात मला काही पडायचं नाही आणि आखरी महाराष्ट्र हा एकत्र राहिला पाहिजे या दृष्टिकोनातून त्या संदर्भात काय बोलायचं काय नाही बोलायचं मला वाटतं आम्ही ठरवलेलं आहे आणि 19 तारखेनंतर या सगळ्या वक्तव्याबाबतीत असेल, आरक्षणाच्या बाबतीत असेल आपण बोलू.
पण भाऊ, एक असं आहे की गावगाड्यामध्ये मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, गुन्हा गोविंदाने राहतो, मात्र राजकीय नेत्यांच्या वक्तव्यामुळे समाजामध्ये दोन समाजामध्ये दुही निर्माण होते.
मला वाटतं मी सगळ्या समाजाला विनंती करतोय का मी असेल अधिक कोणी नेते असेल त्यांच्या वक्तव्याकडे जाऊ नका, प्रत्यक्षात काय घडतं आणि आपण किती चांगलं राहू शकतो याकडेच लक्ष दिलं पाहिजे, कारण आता निवडणुका आहे आणि निवडणुकीच्या मध्ये धर्माधर्मामधली लढाई आपण या देशामध्ये पाहिली, जाती जातीमधली लढाई आपण या देशामध्ये पाहतो आणि खरी हक्काची लढाई मागं पडतं. तर मला वाटतं समाजानं राजकीय लोकेवर किती विश्वास ठेवला पाहिजे हे निश्चित केलं पाहिजे, जेणेकरून तुम्ही आम्ही एका ताटात जेवणारे समाज बांधव उद्या आमचं ताटच हिसकून जाईल याच्याकडे त्यांनी बारकाईने लक्ष घेणं गरजेचं आहे.
साहेब, राज्यात देशात अतिशय बेरोजगारी शेतकऱ्यांची जातोय, दुसरीकडे एक आमदार जो आहे तो गोळीबार करतोय, अशा महत्वाच्या घटना घडतायत. गृह मंत्रालय असं आहे का अशी परिस्थिती आहे.
आत्ता सोयाबीनचे भाव पडले, कांद्याचे प्रश्न अंगावर आहे, कापसाले फक्त 6,000 5,000 रुपये भाव आहे. म्हणजे रोज आम्हाला फोन येतो शेतकऱ्याचे, बच्चूभाऊ कापूस विकाव का नाही विकाव, साधा जेवढा खर्च निघाला त्याचे अर्धे पैसे पण निघाले नाही. कांदा उत्पादक शेतकरी तुम्ही पाहताय काय हाल, म्हणजे कशा पद्धती कांदा निर्यात बंदी केली म्हणून बांगलानं संत्रा घेणं बंद केलं, दुहेरी तलवार आमच्या अंगावर शेतकऱ्यावर चालली. संत्रा उत्पादक शेतकरी मेला, कांदा उत्पादक शेतकरी मेला. सरकारचं या सगळ्या लक्षाकडे पाहिजे तेवढं लक्ष नाही, त्याचा मी निषेधही करतो. कारण शेतकरी जगला तरच देश जगू शकतं. तो कुठल्याही जातीचा धर्माचा असू दे, शेतकरी या देशाचा कणा आहे आणि त्यासाठी जे काही करता येईल, ज्या पद्धतीनं करता येईल त्या पद्धतीनं आम्ही करू.
बच्चू भाऊ, आपण जर बघितलं तर काल
भुजबळांनाही नंतर मराठा समाजामध्ये काही प्रमाणामध्ये नाराजीचा सूर देखील बघायला मिळतोय. अध्यादेश असेल किंवा मसुदा असेल याबाबतही प्रश्न उपस्थित केले जात आहेत.
त्या सगळ्या बाबतीत मी 20 फेब्रुवारीला पत्रकार परिषद घेऊन सांगतो.
भाऊ, तुम्ही लोकांना शांततेचं आवाहन केलंय, मात्र सत्ताधारी आमदार आणि मंत्री वातावरण दूषित करायचं काम करताय आहे.
गोळीबाराची जी घटना झाली उल्हासनगरची, ती भाजपच्या
मध्यंतरीच्या काळामध्ये शिंदेचेच एक आमदार सरवणकर यांच्या माध्यमातून गोळीबार झाला, अशा पद्धतीचा थेट परत एकदा जीवघेणा हल्ला.
बंदूक काढायला काही हरकत नाही, पण ते स्वहितासाठी नाही, सो चांगल्यासाठी नाही, देशासाठी काढावं ना, काय हरकत आहे. एखादी गोळी आपल्या दिमागात मारून घ्यायला काही हरकत नाही, पण ते देशाहितासाठी, शेतकऱ्यासाठी, मजुरासाठी, कष्टकऱ्यांसाठी काढायला काही हरकत नव्हती. आम्ही त्यांचं स्वागत केलं असतं.
या सगळ्या पार्श्वभूमीवर सुप्रिया सुळेंनी देवेंद्र फडणवीसांच्या